एकलहरे गेट, सामनगाव रोड, नाशिक रोड येथील महिला क्रांती सुदाम बनेरिया, वय 27 वर्षे, हिचा एकतर्फी प्रेमातून निर्घृण खून करून फिर्यादीचा भाचा अभिषेक राजेंद्र बनेरिया यानेही स्वतःच्या गळ्यावर वार केल्यानं नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी सांगितलं होतं. गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी तसंच अंमलदारांनी एकलहरा गेट, सामनगाव रोड येथील महिलेचा खून करणाऱ्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांची पत्नी क्रांती हिचा खून झालेला असून फिर्यादी यांचा भाचा आरोपी अभिषेक राजेंद्र सिंह याच्याही गळ्यावर वार झालेला असल्यानं त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल नाशिक इथं औषधोपचार सुरू आहे. व्यावसायिक कौशल्याचा वापर करून परिस्थितीजन्य पुरावा तसंच वस्तुस्थिती यांचा अभ्यास करून चौकशी केली असता जखमी अभिषेक राजेंद्र सिंह याने त्याची मामी क्रांती सुदाम बनेरिया, वय 27 वर्ष, या महिलेचा एकतर्फी प्रेमातून निर्घृण खून करून स्वतःच्या बचावासाठी त्यानं स्वतःच गळ्यावर स्वतःच्या हातानं चाकूच्या साहाय्यानं वार करून जखमी करून घेतला आहे, असं या तपासात निष्पन्न झालंय. गुन्ह्यातील मयत महिला क्रांती बनेरिया हिचा मारेकरी अभिषेक राजेंद्र सिंह याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल नाशिक इथं औषधोपचार सुरू असल्यानं त्यास गुन्ह्यात अटक करणे बाकी आहे.
6 तारखेला 6/3/24ला एकलहरे औष्णिक विद्युत केंद्राजवळ जगताप मळा, जगताप चाळा आहे, त्या ठिकाणी क्रांती सुदाम बनेरिया, वय 27 वर्ष, हिची निर्घृण हत्या झालेली होती. तिचे पती ती एकत्रपणे तिथं पाणीपुरी किंवा भेळ असा व्यवसाय करतात एकलहरे या ठिकाणी. एकदम गरीब कुटुंबातील घर होतं ते जगताप मळ्यामध्ये असलेलं. आणि त्याच वेळेला त्यांचा राहणारा भाचा हा सुद्धा तिथं होता, अभिषेक सिंह म्हणून. तो 7 ते 8 महिन्यापासून तिथं राहत होता. तो जाऊन येऊन करत होता. काही दिवसापूर्वी आलेला, काही दिवस परत जायचा. तो सुद्धा पाणीपुरीचा व्यवसाय, फिरून व्यवसाय करत होता आणि त्याला जर त्याच्या गळ्यावर जखमी होते. त्यांनी खुनीने सांगितल्यामुळं त्याच्या मामानी, म्हणजे क्रांतीच्या मिस्टरांनी सुदाम यांनी फिर्याद दिली, आपल्याकडे दाखल केलेली होती की अज्ञात इस्मानी तिचा पत्नीचा मर्डर केलेला आहे आणि भाच्याला मारलेला आहे. परिस्थितीजन्य पुरावा आम्ही म्हणजे बघितला, त्यांनी सांगितलेलं ती खात्री केली, पण अशा वेळेला तिथं अज्ञात इसम काही मिळून आलेलं नाही. मग आम्ही दुसऱ्या एक ट्रॅकने गेलो, त्याचे मोबाईल चेक केले, इतर परिस्थितीजन्य पुरावा आणि इतर हे माहितीवरनं असं निष्पन्न झालं की हा जो भाचा आहे तो तिच्याशी अनैतिक संबंधाची मागणी करत असल्यामुळं त्या कारणामुळं आणि ती तिला पुरवत नसल्यामुळं त्या दोघांच्यात वाद झालेला होता. आणि त्या वादाचे कारण वेगवेगळ्या रूपात रोज निर्माण व्हायचं आणि त्याला हाकलून लावण्याचं काम ती करणार होती, म्हणून त्याने तिचा पहिल्यांदा खून केला आणि तो खून उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलेले आहेत आणि स्वतः तो आता ॲडमिट आहे. तो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहेत. आम्ही त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे आणि ते आरोपी निष्पन्न झालेले आहे. यामध्ये सांगायचा उद्देश असा की पहिल्यांदा अज्ञात इसम सांगून एक डायरेक्शन चेंज करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्याकडचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना आमचे DCP madam Monika Raut साहेब, मॅडम बारी साहेब, ACP बारी साहेब यांनी खूप वेळोवेळी मार्गदर्शन आणि सूचना देऊन ट्रॅक तपासायचा ठरवला गेला आणि त्या ट्रॅकप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाने हा मोठ्या प्रमाणात गुन्हा ओपन केलेला आहे. API काळेसाहेब, त्यांची टीम यांचं खरोखर अभिनंदन करण्यासारखं काम त्यांनी केलेलं आहे आणि या प्रकारचे आणखी काही होत असेल या हद्दीमध्ये, अशा प्रकारे आमची टीम खूप चांगल्या प्रमाणे काम करेल. धन्यवाद.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, दीपक सोनार, विष्णू गोसावी, विजय टेमगर, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, दत्तात्रय वाने, योगेश रानडे, मनोहर कोळी, नाना पानसरे, अरुण गाडेकर, संतोष पिंगळ, महेंद्र जाधव, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव आदींनी केली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.